पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यामुळे संपूर्ण देश शोक व्यक्त करत आहे. काळजाला धासकी भरवणारी घटना घडल्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये पुन्हा भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या हल्ल्यात आत्तापर्यंत 27 नागरिकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. हल्ल्याच्या क्षणी महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणचे अनेक पर्यटक उपस्थित होते. त्यातील 6 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर आली आहे. तर काही जण जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. संपूर्ण घटनाक्रम आणि महाराष्ट्रातील कोणत्या नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. पहलगामला भारताचं स्वित्झर्लंड म्हणलं जातं. इथं भारत आणि जगभरातून पर्यटक फिरण्यासाठी येत असतात. उंच पर्वत, थंड वातावरण, निसर्गमय वातावरणामुळे आपण स्वर्गात आलो आहोत का असं या ठिकाणी वाटतं. यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पर्यटक गर्दी करत असतात. या हल्ल्यातून बचावलेल्या पर्यटकांनी तपास पथकाला घडलेला प्रकार सांगितला. तिथे 4 माणसं लष्कराच्या वेशात आली. बाजूच्या घनदाट जंगलातून ते बाहेर आले. त्यांनी आल्यावर आमची नाव विचारली. आम्हाला वाटलं ते सुरक्षा अधिकारी आहेत, पण अचानक त्यांनी गोळीबार सुरू केला. त्यांनी पुरुषांना प्रामुख्याने लक्ष्य केलं होतं, महिलांना त्यांनी सोडून दिलं होतं. काही पुरुषांना तर त्यांनी अगदी जवळून गोळ्या घातल्या, असं एक महिला पर्यटकानं सांगितल्याचं तपास अधिकाऱ्यांनी नमूद केलं आहे. जे पर्यटक तिथून पळून जाण्याचा प्रयत्नात होते तेही दहशतवाद्यांनी सुरू असलेल्या अंधाधुंद गोळीबारात मरण पावले. पण आम्ही वेळातच दहशतवादी त्या तंबूपर्यंत पोहोचले. बाजूच्या तंबूत शिरून त्यांनी सर्व पुरुषांना बाहेर यायला सांगितलं. त्यांच्याशी दहशतवादी काहीतरी बोलले आणि नंतर त्यांना गोळ्या घातल्या, अशी माहिती एका अधिकाऱ्याने दिली आहे. एका पर्यटकानं सांगितलं की अचानक हल्ला झाल्यामुळे तिथे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं. प्रत्येकजण ओरडत रडत तिथून पळू लागला. पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या ठिकाणी महाराष्ट्रातील नागपूरचं एक कुटुंब उपस्थित होतं. हे कुटुंब जम्मू काश्मीरमध्ये फिरण्यासाठी गेलं होतं. NIA या वृत्तसंस्थेशी बोलत असताना नागपूरच्या कुटुंबाने आपला अनुभव सांगितला. ते म्हणाले, आम्ही तिथे फिरायला गेलो होतो. तिथून बाहेर पडताना गोळीबाराचा आवाज आमच्या कानावर पडला. या आवाजानं सर्वजण सैरावर पळायला लागले. आम्हीही मागे वळून न पाहता तिथून कसंबसं बाहेर पडलो. या गोंधळात माझ्या पत्नीचा पाय फ्रॅक्चर झाला. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. त्या घटनेत आणखी एक गोष्ट सांगितली जात आहे की दहशतवादी केवळ हिंदू नागरिकांना ठार करत होते. एक महिला आपल्या पतीच्या मृतदेहाजवळ हतबल होऊन बसलेली आहे. हा फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार हे दाम्पत्याचा विवाह 8 एप्रिल रोजी झाला होता आणि ते फिरण्यासाठी गेले होते. त्या महिलेने आपल्यासोबत घडलेल्या घटनेचा घटनाक्रम सांगताना म्हणाली की, मी आणि माझा पती भेळपुरी खात होतो तेव्हा हे लोक आले. त्यांनी माझ्या पतीला नाव आणि धर्म विचारला. माझ्या पतीचे नाव आणि धर्म सांगताच त्यांनी त्याच्या डोळ्यात गोळ्या घातल्या. ठाणे जिल्ह्यातील डोंबिवलीमधील 3 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे. संजय लेले, अतुल मोने आणि हेमंत जोशी अशी मृतांची नावे आहेत. पनवेलमध्ये एकतर पुण्यातील 2 जणांचा मृत्यूच्या यादीत समावेश आहे. पनवेलच्या दिलीप दसले वय 60 यांचा हल्ल्यातून मृत्यू झाला आहे. त्यांच्यासोबत असलेले सुबोध पाटील वय वर्ष 42 हे जखमी असून त्यांच्यावर सध्या श्रीनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ घनगोटे यांचा मृत्यू झाल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. जगदाळे यांच्या पत्नीवर उपचार सुरू आहेत. या हल्ल्यावेळी नागपूरचे एक कुटुंब सुद्धा तिथं होतं. गोळीबाराचा आवाज ऐकून त्यांनी पहाडावरून उड्या मारल्या आणि त्यात घसरून सिमरन रूपचंदानी या जखमी झाल्या आहेत. त्यांच्या पायाला फ्रॅक्चर झाला आहे. त्यांच्या समवेत तिलक आणि गर्व रूपचंदानी हे सुद्धा आहेत. तिघेही सुखरूप आहेत. आता त्यांच्याशी संपर्क झाला असून त्या सर्वांना आता मदत पुरवण्यात येत आहे. सध्या उपलब्ध झालेल्या माहितीनुसार पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ घनगोटे, रायगडमधील दिलीप देलसे आणि ठाणे जिल्ह्यातील अतुल मोने, हेमंत जोशी आणि संजय लेले यांचा मृतांमध्ये समावेश आहे. राज्यातील मृतांचे पार्थिव शरीर मुंबई आणि पुण्यात विमानाने आणले जाणार आहे. 4 जणांचे पार्थिव शरीर मुंबईत येणार आहे, तर 2 जणांचे पार्थिव शरीर पुण्यात आणले जाणार आहे. या व्यतिरिक्त या हल्ल्यात सुमित परमार, यतीश परमार या 2 जणांचा समावेश आहे. त्यांचे पार्थिव शरीर मुंबईत आणले जाणार आहे. संजय लेले साधारण 50 वर्षाचे होते. ते मुंबईतील एका फर्म कंपनीत कामाला होते. त्यांना साधारण 18 वर्षांचा मुलगा आहे. त्यांचे चुलत बंधू कौशिक लेले यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की, आम्हाला काल रात्री कळालं. कुटुंबियांना धक्का बसला आहे. मन सुन्न करणारी घटना आहे. आपण पर्यटनाला तिकडे जातो आणि असं काहीतरी होतं हे दुर्दैव आहे. 43 वर्षीय संजय मोने हे डोंबिवली पश्चिम येथील ठाकूरवाडी येथे राहायचे. 2 दिवसांपूर्वी मोने यांचं संपूर्ण कुटुंब काश्मीरला पर्यटनासाठी गेलं होतं. अतुल मोने मध्य रेल्वेत सिनियर सिलेक्शन इंजिनियर म्हणून काम करत होते. पत्नी आणि 18 वर्षीय मुलीसह ते काश्मीरला गेले होते. आता या पहलगाममधल्या झालेल्या कट्टरवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला सौदी अरेबियाचा दौरा अर्ध्यावर सोडून ते भारतात परतले आहेत. तर या हल्ल्यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तातडीने जम्मू काश्मीरमध्ये पोहोचले आहेत.
अमित शहा म्हणाले की या हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना सोडणार नाही आणि त्यांना पूर्ण ताकदीनं उत्तर दिलं जाईल. यासोबतच काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही या घटनेवर प्रतिक्रिया दिली आहे. राहुल गांधी म्हणाले की दहशतवादी विरोधात संपूर्ण देश एकजूट आहे. सरकारनं जम्मू काश्मीरमधील परिस्थितीत सामान्य असल्याच्या थापा मारण्यापेक्षा योग्य ते पाऊल उचलून कारवाई करावी, जेणेकरून अशा घटनांवर आवर घालता येईल आणि निर्दोष भारतीयांना आपला जीव गमवावा लागणार नाही. खरं तर या दहशतवाद्यांना कोणताही धर्म नसतो, मग यांनी धर्म विचारून केवळ हिंदूंनाच का मारलं हा मोठा प्रश्न उपस्थित होतो. या घटनेवर तुमचे काय मत आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.